रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channelवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोपवाडी स्वस्त धान्य दुकानाबाबत गावकऱ्यांचे बयान, गैरव्यवहाराच्या तक्रारी निराधार. तालुक्यातील गोपवाडी येथील शासकीय स्वस्त धान्य दुकानाविरोधात काही नागरिकांनी गैरव्यवहार केल्याची तक्रार केली होती. या तक्रारीच्या चौकशीसाठी पुरवठा निरीक्षकांनी आदेश काढून गावकऱ्यांच्या मते जाणून घेण्यासाठी 19 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयात सुनावणी आयोजित केली होती. यावेळी गावातील महिला व पुरुष राशन कार्ड धारकांनी स्पष्ट सांगितले की आम्हाला दुकानदाराकडून कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, नियमाप्रमाणे धान्य दिले जाते, तसेच पावतीही दिली जाते, कुठल्याही दुजाभाव होत नाही. गावकऱ्यांनी असेही मत व्यक्त केले की वैयक्तिक राजकारणापोटी काही व्यक्तींनी बिनबुळांचे आरोप केले आहेत, त्यामुळे स्वस्त धान्य दुकानावरील तक्रार निराधार असल्याचे त्यांनी तहसीलदार व पुरवठा निरीक्षकांसमोर स्पष्ट केले. यावेळी बयान देणाऱ्यांमध्ये अमोल शेळके, ज्ञानेश्वर मेटे, राजू धावस, माधव विठ्ठल मोरे, संजय पांडे, प्रवीण वाळवे, बेबीताई उत्तम आळणे आदींसह गावातील महिला व पुरुष राशन कार्ड धारक उपस्थित होते.
तुमच्या कंट्रोल डीलरची काय तक्रार राहिलेली आहे का?
नाही.
तुम्हाला माल व्यवस्थित भेटते का?
भेटते.
तुम्ही सर्व?
हो.
सर्व लोकांनी भेटते माल?
हो, भेटते. भेटते.
काही लोकांना तक्रार दिलेली आहे गावातल्या.
ते आम्हाला मान्य नाही.
खाऊ बी नाही म्हणजे दिलाच नाही.
महिना परत नेते. महिना परत नेते.
असं तर नाही तुम्हाला कंट्रोल डीलरना दबाव
काही टाकलं नाही, काही नाही, काही नाही.
काही
काही नाही, काही नाही.
त्यांनी दबाव टाकलेला नाही?
नाही, नाही, नाही.
नाही तर काय, काही कंट्रोल डीलरच्या भीतीनं तुम्ही असं सांगत असाल, असं काही आहे का?
नाही, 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 नाही.
असं काही नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
त्यांच्याबद्दल काही तक्रार आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
आपलं नाव काय?
बेबाबाई उत्तम आळणे.
गाव?
गोपवाडी.
धन्यवाद. आपलं नाव काय आहे?
महादेव विठ्ठल मोरे.
कोणत्या गावाचे आहे?
गोपवाडी.
इथं कशासाठी आले?
इथं कंट्रोलच्या बाबतीत तक्रार केलेली आहे त्याच्यासाठी.
तुमच्या गावातली कंट्रोल डीलरची तक्रार झालेली आहे.
हो.
तुम्ही इथं साक्षी देण्याकरिता आले.
हो.
तर काय तुम्हाला कंट्रोल डीलर माल देतात का बरोबर?
व्यवस्थित देतात दर महिन्याला, ज्याप्रमाणे
काही लोकांना तुम्हाची कंट्रोल डीलरची तक्रार केलेली आहे गावातल्या लोकांनी.
हा.
तर त्यांचं म्हणणं आहे की डीलर माल देत नाही व्यवस्थित.
नाही, प्रत्येकांना माल मिळते.
तर तुम्हाला पावती सुद्धा मिळते का?
पावती सुद्धा मिळते.
आणि बाकी लोकांना सर्वाला माल भेटतेत का मॅडम? तुम्हाला माल भेटतेत का? जोरात सांगा, तुम्हाला माल भेटते का? ही कंट्रोल डीलरची काही तक्रार आहे का तुमची?
काहीच नाही सर, आम्ही तक्रार नाही, आम्हाला महिन्यापर्यंत माल भेटते.
मग काही लोकांना, तुमच्या गावाच्या काही लोकांना तक्रार दिलेली आहे, ती खोटी आहे का?
खोटी आहे, त्याला माल द्यायचाच नाही.
साफ खोटं, साफ खोटं बोलायचं, साफ खोटं.
आपल्या गटाचं नाव काय आहे?
जय संतोषी माता महिला बचत.
तर डीलरची तुमची काही तक्रार राहिलेली नाही?
नाही.
तुम्ही आता साक्षी करण्यासाठी आलेले आहे.
हा.
तर सर्व लोकांना माल भेटते?
हा.
सर्व लोकांना माल भेटते?
हो.
तुमची काही तक्रार राहिलेली नाही?
आमची अजिबात तक्रार नाही. आम्हाला जय संतोषी माता बचत गट आहे ना, त्याच्यातून क्लिअर माल भेटते आम्हाला. आमची अजिबात तक्रार नाही.
तुमच्या गावातले लोकांनी, काही लोकांनी तक्रार दिलेली आहे की
हो, तक्रार दिलेली आम्हाला माहित आहे. पण आम्हाला मान्य नाही.
परंतु सर, ते खोटं हो सर, ते साफ खोटं आहे. प्लीज, ते नाहीच, साफ खोटं होते.
तुम्हाला माल बरोबर भेटते?
आम्हाला क्लिअर भेटू
राईट सर, राईट.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाही.
बोलायचे.